तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल आपण नवनाथ भक्तिसागर म्हणजेच नवनाथांची जे अध्याय आहे त्याच्यातला पहिला भाग आपण पाहिलेला आहोत आणि त्याचा मराठी सारांश मी तुम्हाला कालच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं. तर आज आपण त्याचाच भाग दुसरा पाहणार आहोत, मराठी सारांश. चला तर सुरू करूया. तर मच्छिंद्रनाथ बद्रिकावनात 12 वर्षापासून तपश्चर्या करत बसला होता. एकदा श्री शंकर आणि श्री दत्तात्रय आकाशमार्गाने मंदराचलाची शोभा पाहत चाललेले होते. तेव्हा दाट अरण्यात त्यांना 17-18 वर्षाचा तरुण ध्यानस्थ दिसला आणि शंकर दत्तात्रयला म्हणाले, मी येथे थांबतो, तुम्ही तरुणाला तपाचा हेतू विचारा. श्री दत्तात्रय त्या मोठ्या वृक्षाकडे गेले. मच्छिंद्राजवळ जाऊन त्यांनी विचारलं, तपस्वी तरुणा, एवढे घोर तप कशासाठी करतोस? त्याचे शब्द कानी पडताच मच्छिंद्राने कष्टाने डोळ्याच्या पापण्या उघडल्या. दत्ताचे दर्शन होताच मच्छिंद्राने त्यांना विनम्र अभिवादन केलं आणि म्हणाले, गुरुदेव, इथे 12 वर्षात एकही माणूस दिसला नाही. आपण दिसलात ही अंबाभवानीची कृपा. श्री गुरुदत्त म्हणाले, मी अत्रिसुत दत्तात्रय, मी अत्रिसुत दत्तात्रय, तू हे घोर तप का करीत आहेस? मच्छिंद्र म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला धन्य केलत, माझे तप फळाला आले. असे म्हणून त्याने दत्ताच्या चरणी स्वतःला झोकून दिले. बाळा, असे म्हणून त्यांनी उचलून आपल्या दिव्य बाहूंनी त्याला आलिंगन दिलं. तेव्हा भक्तिभावाने मच्छिंद्र म्हणाला, हे देवा, मी ईश्वर प्राप्तीसाठी तप करत आहे. तुम्ही ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे सर्व साक्षी सर्वज्ञ देव, माझी 12 वर्षे उपेक्षा का केली? त्याला आपल्या इच्छा मात्रे करून सुदृढ केले. मच्छिंद्र पुन्हा दत्तांच्या पाया पडला आणि दत्तात्रयाने त्याच्या मस्तकी वरद हस्त ठेवून उपदेश केला. त्यामुळे मच्छिंद्राची भेदबुद्धी माया नष्ट झाली आणि सर्वत्र एकच चैतन्य भासू लागले. त्याने विचारले, गुरुदेव, सर्वत्र मला एकच अवर्णीय परम चैतन्य दिसत आहे. दत्तात्रय म्हणाले, हा अनुभव तुला नित्य मिळेल. भानावर ये, तुला भेटायला शंकर आले आहेत.
ते ऐकून तो चकित झाला. त्याला घेऊन श्री दत्तगुरू श्री शंकराजवळ आले. श्री शंकरांनी मच्छिंद्राला मच्छीच्या पोटातील अवस्थेचे स्मरण करून दिले. मच्छी म्हणजे मासा. मच्छीच्या पोटातले स्मरण करून दिलं व दत्तात्रेयाला सांगितलं, याला सर्व सिद्धीचे सामर्थ्य द्यावे. श्री दत्तात्रयांनी मच्छिंद्रावर अनुग्रह करून त्याला देवतांचे वरदान व पंचमहाभूतावर अधिकार प्राप्त करून दिले. नाथ हे नाम, मच्छिंद्र हे स्वतःचे नाम आणि संप्रदायाची शृंगी आदी लक्षणे, कान विंधण्याचे संस्कार, परंपरा चालवण्याचे शक्ती संक्रमित करण्याचे दीक्षेचे सर्व सामर्थ्य दिले व 6 महिन्यांनी ते दोघे निघून देखील गेले. मच्छिंद्रही तेथून दक्षिणेकडे तीर्थयात्रेला निघाला. तो फिरता फिरता सप्तशृंगी येथे आला. तेथे आंबेचे जागृत देवस्थान आहे. तेथे तो आंबेचे स्तवन करू लागला. त्याच्या मनात आले की संकटग्रस्त लोकांसाठी दिव्य शास्त्र काव्यरूपाने रचून ठेवावे, पण कवन करण्यासाठी दैवते अनुकूल हवीत. असा विचार करून आंबेच्या दर्शनासाठी मच्छिंद्राने 7 दिवसांचे अनुष्ठान मांडले. ते पूर्ण होताच देवीने मच्छिंद्राला दर्शन देऊन त्याचे मनोगत विचारलं. देवीने त्याला दर्शन दिलं आणि त्याचं मनोगत विचारलं. देवी म्हणाली, तुला शाबरी विद्या हवी आहे का? तुझवर दत्ताची कृपा आहे. मी सांगते ते साधन तू कर, सर्व सिद्धी तुला प्राप्त होतील. तू माझ्याबरोबर चल. देवीने मच्छिंद्राला मार्तंड पर्वतावर नाग अश्वत्थ नावाचा वृक्ष दाखविला. बीज मंत्रांनी हवन करूनच मच्छिंद्राला तो दृश्य रूपाने दाखवलेला त्या वृक्षावर 52 वीर, 12 मातृका, सूर्यादी सर्व देवता व शस्त्रास्त्रे देवता फांद्या फांद्यांवर विराजमान झालेल्या दिसल्या. पण त्या सर्व मूकदेवी म्हणाल्या, या सर्व देवता तुला अनुकूल होतील व विद्यामंत्र देतील. इथून ब्रह्मगिरीला जा.
अंजन पर्वत आहे, तिथून एक नदी दक्षिणेस वाहते. नदीच्या पात्रात हत्तीच्या पावला एवढी कुंडे आहेत. पांढरीच्या वेली हातात घे. प्रत्येक कुंडात एक एक वेल टाक. परतताना त्या वेली पहा. परतताना त्या वेली पहा. ज्या कुंडात वेल जिवंत असेल ना, ते कुंड स्नानासाठी योग्य आहे असं समज. तेथे स्नान कर आणि त्या कुंडातले पाणी काच कुंडात बंद करून मग इथं ये. पण एक सांगते, त्या कुंडात स्नान केलेस की मूर्छा येईल. त्यावेळी आदित्याची 12 नामे सतत जपत राहा. तू शुद्धीवर येशील. येथे या वृक्षावर ते पाणी सिंचन कर. एक देवता प्रसन्न होईल व तुला ज्ञान देखील देईल. वारंवार अशा खेपा घालून सर्व देवता वश करून घे. असे बोलून देवी अदृश्य झाली. मच्छिंद्र पांढरीच्या वेली घेऊन निघाला. असे बोलून देवी अदृश्य झाली. मच्छिंद्राने पांढरीच्या वेली घेऊन तो निघाला आणि देवीने जसे सांगितले तसेच त्यांनी केलं. अशा रीतीने 7 महिने मच्छिंद्र त्या 100 कुंडाची प्रदक्षिणा करत राहिला. किती? 100 कुंडाची प्रदक्षिणा केली. सर्व देवतांनी त्याला विद्याही दिली. 100 कुंडांची प्रदक्षिणा झाल्यानंतर सर्व देवतांनी त्यांना विद्या दिली. त्यानुसार त्यांनी शाबरी विद्या नावाचा मोठा काव्यरूप ग्रंथ रचला. आता तरी तुम्हाला समजलं असेल की शाबरी विद्या नावाचा मोठा जो ग्रंथ आहे तो कोणी रचला, तर तो मच्छिंद्रांनी रचला. त्यांची इच्छा पूर्ण झाली आणि तेथून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत वंग देशात आले. वाटेत एका गावातील घरासमोर उभे राहून त्यांनी अल्लख निरंजन अशी गर्जना करून भिक्षा मागितली. त्या घराची मालकीन भिक्षा वाढायला आली, पण तिचा चेहरा दुःखी दिसला. मच्छिंद्रनाथांनी विचारलं, माई माई, आपण दुःखी आहे का?
सरस्वतीबाई म्हणाली, महाराज, मला सर्व काही आहे, मला सर्व काही आहे, पण पुत्रच नाही. मच्छिंद्रनाथ म्हणाले, माई, हे भस्म घ्या आणि देवीची प्रार्थना करून ग्रहण करा. मच्छिंद्रनाथांनी सरस्वतीबाईंना विचारलं, माई, तू दुःखी आहेस का? आणि तू दुःखी आहे तर का? तर तिने सांगितलं, माझ्याकडे सर्व काही आहे पण पुत्र नाही, म्हणजे मूलबाळ मला नाही. तर हे भस्म घे, म्हणजे ती जी भस्म म्हणजे आपण जी राख असते, राख पण नाही, त्याला काय म्हणतो आपण, अंगारा, तर तो त्यांनी मच्छिंद्रनाथांनी माईला दिला आणि प्रार्थना करून ग्रहण करायला सांगितला. तुझ्या मनात जी इच्छा असेल ती तू म्हण आणि तो अंगारा घे, त्यावर पाणी पी, असंही सांगितलं. म्हणजे तो अंगारा खायला सांगितला. हरी नावाचे ऋषी तुमच्या पोटी येतील आणि 12 वर्षांनी मी येऊन तुमच्या मुलाला घेऊन जाईन आणि त्याला दिव्य ज्ञान देईल, असं देखील त्यांनी सांगितलं. हरी नावाचे ऋषी तुमच्या पोटी येतील आणि 12 वर्षानंतर मी त्यांना इथून तुमच्याकडनं घेऊन जाईन आणि त्याला ज्ञान देईन. सरस्वतीबाईंना खूप आनंद झाला होता. त्यांनी आपल्या शेजारणीला हा वृत्तांत सांगितला. आनंदाच्या क्षणात सरस्वतीबाईंनी शेजारणीला सांगितलं, म्हणजे शेजारी जे राहत होते त्यांना सांगितलं. शेजारीण म्हणाली, अहो, अंगारा खाऊन मुलं होतात का? हे लोक लबाड असतात, यांच्या नादी लागू नका, असं शेजारच्या बाईंनी सरस्वतीबाईंना सांगितलं. शेजारणीचे बोलणे ऐकून सरस्वती ही घाबरली, कारण मनाने ती ठिसूळ होती, पटकन कोणावरही विश्वास ठेवायची, म्हणून तिचं मन असं झालं. तिने काय केलं पुढं पाहूया. तर हे लोक लबाड असतात असं देखील शेजारणींनी सांगितलं आणि यांच्या नादी लागू नका. शेजारणीचे बोलणे ऐकून सरस्वती घाबरली. तिने तो अंगारा अंगणातील उकिरड्यावर कचरा टाकण्याची जागा जिथं होती ना तिथं तो टाकून दिला. विश्वास संपला. तिचा तेवढ्यापुरता विश्वास होता. तिच्या मनात शेजारणीनं कालवाकालव करून दिली आणि तो अंगारा तिने त्या कचऱ्यात त्या उकिरड्यावर टाकून दिला, जो मच्छिंद्रनाथांनी सरस्वतीबाईंना पुत्रप्राप्तीसाठी दिला. तिने विश्वासाने घेतला, पण शेजारचींनी तिचे कान भरवले आणि तिने तो अंगारा टाकून दिला की ही लबाड लोक असतात, त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा. तर तिने तो टाकला आणि थोड्याच दिवसात ते सारे ती विसरून देखील गेली.
तो अंगारा टाकल्यामुळं ती सगळं काही विसरून गेली. तर हा अध्याय आपला दुसरा इथंच संपतोय. तर या अध्यायाची फलश्रुती अशी होती की अपार धनप्राप्ती होईल, विजय प्राप्त देखील होईल. नक्कीच तुम्ही अध्याय हे मनापासून ऐकताय हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या अध्याय ऐकल्याने तुमच्या आयुष्यात काय बदल घडतात ते नक्कीच सांगा. मनापासून ऐका. मी दररोज एक अध्याय तुमच्यासाठी लाईव्ह करणार आहे. तर अध्यायाची फलश्रुती जी होती ती सांगितली की अपार धनप्राप्ती होईल आणि विजय प्राप्त होईल. विश्वास हा माणसाचा खूप महत्त्वाचा गोष्ट आहे. तुम्ही जर नुसताच जर टाइमपास असं समजत असाल तर तुमचा विश्वास देवावर, धर्मावर, कशावरच नसेल. आणि तुम्ही जर नुसतंच हे नाट्य रूपांतर असल्यासारखं जर ऐकत असाल तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हा जो ग्रंथ आहे हा खूप चमत्कारी आहे. भूतबाधा सर्व काही गोष्टी ह्याच्यातल्या निघून जातात, आयुष्यात खूप काही बदल होतात. म्हणून ह्याचं संस्कृतमध्ये रूपांतर असताना मी मराठीच सारांश तुम्हाला हा सांगत आहे, नक्कीच ऐका. आणि आजचा लाईव्ह आपण इथंच थांबूया, कारण आपला दुसरा अध्याय आज इथं समाप्त झालेला आहे. त्याचप्रकारे मी तुम्हाला देवदेवतांचे काही व्हिडिओज आणि म्हणजे त्याच्यावर सत्य घटनांवर आधारित कथा, चमत्कारिक कथा, देवधर्माचं दर्शन नक्कीच घडवणार आहे. तर माझ्या चॅनलला काय करायचं आहे, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे, नक्कीच करा. आणि भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.